एक तारखेला झालेल्या भरत गोगावलेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साधून त्यांनी जो मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यामध्ये भरत गोगावले म्हणतात, असं तुम्ही बोलताय का मी छत्रपती शिव मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्याही एकाही मावळ्याने आजपर्यंत फितुरी केली नव्हती आणि फितुरी करून छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला नव्हता. परंतु भरत गोगावले साहेबांनी कशा पद्धतीने सत्तेमध्ये जाण्यासाठी काय केलं होतं, आता मी बोलण्यापेक्षा आपण सर्व सर्व महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेलं आहे, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, याची नोंद आपण सर्वांनी घेणं गरजेचं
गोगावलेंचा वाढ.
आहे. महेंद्र थोरवेंचं दुकान तटकरे साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय चालत नाही आणि महेंद्र थोरवेंना तुमच्या मीडियासमोर प्रकाश झोतात देण्यासाठी त्यांचं खूप प्रयत्न चालू असतात. त्यांनी तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये असं कुठलं विशेष काम केलं नाही का ते मला तुम्ही सांगा. या सहा वर्षामध्ये महेंद्र थोरवेंनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांची वाहवा करण्यासाठी एखादं त्यांना टी व्हीमध्ये टी व्ही चॅनलवाल्यांनी झलकवलं आहे, परंतु तटकरे साहेबांच्यावर टीका केल्यानंतर त्याला टी व्ही चॅनलवाल्यांनी कायम झलकवलेलं आहे आणि त्यांचा नेहमी तो प्रयत्न असतो. महेंद्र थोरवेंचं काम हे हेच असतं, पण महेंद्र थोरवेंना हे माहिती नाही का जेव्हा आपण सूर्यावर थुंकतो तेव्हा ती थुंकी आपल्या तोंडावर पडते, हे महेंद्र थोरवेने विसरून चालणार नाही. जे पी आय असतील त्या पी आयने त्यामध्ये अशा नोंदी केल्या का सरकारी कामामध्ये ह्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे आमच्यावर दबाव आणतात आणि आम्हाला सरकारी काम करण्यासाठी अडथळा आणतात. त्याच्यावर परत तिथले डी वाय एस पी असतील, डी वाय एस पीसुद्धा तशीच नोंद केलेली आहे का सरकारी कामामध्ये अडथळे आणून आम्हाला काम करण्यामध्ये इथले आमदार आमच्यावर दबाव आणण्याचा दबाव आणतात, तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, ही अशी माझी मागणी आहे.
तुम्ही त्या संदर्भात लेखी अर्ज कुठे?
सर, याचिका दाखल केली, आपण जी याचिका दाखल केली त्या संदर्भात काय सांगाल?
लेखी अर्ज दिलेला आहे.
कधी निकाल आहे आणि काय आहे?
मी निवडणूक पिटिशन दाखल केलेली आहे. माझा न्यायालयावर विश्वास आहे आणि लवकरात लवकर त्याचा निकाल लागेल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुढच्या काळामध्ये महेंद्र थोरवेंना मी आजच सांगतो का आपण जे आज आमदार आहेत, जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागला नाही तोपर्यंत ते खऱ्या अर्थाने न्यायालयाच्या म्हणण्यानुसार ते त्यांची आमदारकी अजून त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. म्हणून मी मला एक न्यायालयावर विश्वास असल्यामुळं मला एक आपल्याला सांगायचं आहे का लवकरात लवकर निकाल लागेल आणि तो निकाल आमच्या पक्षाच्या बाबतीत पॉझिटिव्ह असेल. झालेले हल्ले असतील, नेरळमध्ये झालेला हल्ला असेल, त्यामध्ये झालेल्या वेळी सारे केसेस असतील, पोलिसांच्या असणारे दबाव असतील, एम I D सीवर असलेले दबाव असतील, हे सगळं तुम्हाला मी दाखवलं लेखी, तुम्हाला माझ्याकडे सर्व तुम्हाला प्रिंट देतो. म्हणजे कर्जतमध्ये जो आज अन्याय चालला आहे, गोरगरिबांना न्याय मिळत नाही, त्याला कारणीभूतच महेंद्र थोरवे आहे.
दहशतीला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले कर्जत खालापूर रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे. मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी, पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी. महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्यावर असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव, इथली कर्जत खालापूरची जनता ही भयभीत झालेली जनता आहे, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महेंद्र थोरवे हा कर्जत खालापूरचा नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे, त्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे.